तर चला आज करूयात अतिशय कमी कडू लागणारी आणि अगदी चटपटीत बनून तयार होणारी साधी सोपी कारल्याची भाजी. तर कारल्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे कारले घेतलेले आहेत. वजनी म्हणाल तर हे अडीचशे ग्रॅम इतके कारले आहेत. कारले मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आहे ना कारल्याचा पुढचा आणि टोकाकडचा भाग कट करून घ्यायचा. त्यानंतर आहे ना कारल्याच्या आपल्याला ह्या अशा पद्धतीने एकसारख्या आकाराच्या चकत्या कट करून घ्यायच्या आहेत. इथे मी कारले गोल आकार अशी कट करून घेत आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. अशा कारल्याच्या चकत्या कट करून घेतल्या की म्हणजे मग भाजी पटकन शिजते. तर हे बघा, दोन्ही कारली मी अगदी व्यवस्थित एकसारखी अशी चकत्यांमध्ये कट करून घेतलेली आहेत. कारल्याच्या चकत्या मी एका भांड्यामध्ये काढून घेतल्यात आणि आता याला आपल्याला मॅरिनेट करायचं आहे, म्हणून मी यामध्ये एक चमचाभर मीठ घातलेलं आहे. मीठ कारल्याच्या चकत्यांना चांगलं चोळून लावून घ्यायचंय, म्हणजे मग आपली भाजी अजिबात कडवट होत नाही. घातलेलं मीठ हाताने किंवा चमच्याने कारल्याच्या चकत्यांना अगदी व्यवस्थित लावून घ्यायचंय आणि त्यानंतर काय करायचंय, यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दहा वीस मिनिटांसाठी आपण याला असंच मुरत ठेवणार आहोत. साधारण वीस मिनिटांनंतर मी यावरचं झाकण काढलेलं आहे आणि या इथे तुम्ही बघू शकता कारल्याच्या चकत्या ज्या आहेत त्या थोड्याशा आहेत ना मऊसर झालेल्या आहेत आणि याला पाणी सुद्धा सुटलेलं आहे. आता हे जे पाणी आहे ना ते कडवट पाणी आहे. तर आता कारल्याच्या चकत्या थोड्याशा मीठ चोळून घेतलेल्या असल्यामुळे मऊसर पडलेल्या आहेत. आता याला आहे ना हलक्या हाताने दाबून पिळून यातलं ना कडवट पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे, म्हणजे मग कारल्याची भाजी आहे ना फारशी कडवट लागत नाही, यातला कडूपणा बऱ्यापैकी कमी होतो आणि भाजीसुद्धा खायला छान लागते. तर हे बघा, हलक्या हाताने यातलं ना दाबून पिळून मी जमेल तेवढं कडवट पाणी बाजूला काढून घेतलेलं आहे. तर हे बघा, कारल्याच्या चकत्यांमधलं इतकं कडवट पाणी आपण बाजूला काढून घेतलेलं आहे, याला आपल्याला फेकून द्यायचंय आणि ह्या शिल्लक राहिलेल्या आहेत त्या कमी कडवट कारल्याच्या चकत्या. आता याची भाजी बनवायला घ्यायची तर त्यासाठी सगळ्यात आधी काय करायचंय, साधारण तीन ते चार पळ्या इतकं तेल मी कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की कारल्याच्या चकत्या तेलावरती आपल्याला चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. आता कारल्याच्या चकत्या तेलावर अशा चांगल्या परतून घेतल्या की म्हणजे मग याचा कडवटपणा आणखीन कमी होतो. आता कारल्याचा कडूपणा कमी व्हावा याकरता आपण सुरुवातीलाच कारल्याच्या चकत्यांमध्ये मीठ घालून त्याला मुरत ठेवलेलं होतं. त्यानंतर त्यातलं कडवट पाणी आपण काढून टाकलं आणि कारल्याच्या चकत्या बघा तेलामध्ये आता आपण अशा तळून घेत आहोत, म्हणजे मग याचा कडवटपणा आणखीन कमी होतो आणि भाजीसुद्धा खायला अजिबात कडवट लागत नाही. अशा पद्धतीने भाजी बनवली की मुलं सुद्धा आवडीने खातात, कारण कारल्याची भाजी खायला कमी कडवट लागते आणि मस्त चटपटीत बनून तयार होते. आता या कारल्याच्या चकत्या बघा, मी मध्यम गॅसवरती हलक्याशा तांबूस रंगावरती खरपूस अशा तळून घेतलेल्या आहेत. तळून झाल्या की एका डिशमध्ये आपल्याला याला काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर कढईमध्ये जर का खूप जास्त तेल शिल्लक राहिलेलं असेल तर यातलं तेल थोडंफार आपल्याला कमी करायचं आहे आणि साधारण या कढईमध्ये एक ते दीड पळी इतकंच तेल आपल्याला ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आता आपण कारल्याची भाजी करणार आहोत. तेल गरमच आहे त्यामुळे यामध्ये मी एक चमचाभर मोहरी घातली, एक चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे, सोबतच मी यामध्ये एक चमचा बडीशेप घातलेली आहे. मस्त अशी खमंग फोडणी तयार झालेली आहे आणि आता यामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांद्याला आपल्याला गुलाबीसर रंगावरती मध्यम गॅसवर छान असं परतून घ्यायचंय. कांदा मस्त असा गुलाबीसर रंगावरती मऊसर होईस तोपर्यंत परतून घेतला. आता यामध्ये घालूयात एक चमचाभर आलं लसणाची पेस्ट. याला सुद्धा आपल्याला मंद गॅसवरती काही सेकंदासाठी परतून घ्यायचंय. आता हे सगळं छान असं परतून झाल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत टोमॅटोची प्युरी. एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेऊन त्यातल्या बिया काढून टाकल्या आणि मिक्सरवर फिरवून याची छान अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. टोमॅटोची प्युरी सुद्धा आपल्याला एक दोन तीन मिनिटांसाठी या फोडणीमध्ये घालून छान अशी परतून घ्यायची. मस्त अशी खमंग फोडणी तयार झाली की आता यामध्ये घालूयात एक चमचाभर बेसन पीठ. बेसन पीठ यामध्ये घातल्यामुळे भाजीला छान एकसंधपणा येतो, दाटसर अशी भाजी बनून तयार होते. तर एक चमचाभर बेसन पीठ यामध्ये घालायचं आणि छान परतून घ्यायचं, म्हणजे बघ बेसन पिठाचा कच्चेपणा नाहीसा होतो. तर हे बघा, बेसन पीठ घालून एक मिनिटभरासाठी मंद गॅसवरती याला सुद्धा मी छान परतून घेतलं. आता यामध्ये घालूयात थोडीशी हळद, त्याचबरोबर दोन चिमूटभर हिंग यामध्ये घालायचं आहे. एक चमचा लाल तिखट मी यामध्ये घातलेला आहे. तुम्ही तुमचा घरच्या रोजच्या वापरातला कोणताही कांदा लसूण मसाला, काळा मसाला घालू शकता. एक चमचाभर मी यामध्ये चाट मसाला घातला, ज्यामुळे भाजी मस्त चटपटीत होणार आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं. सगळे मसाले घालून झाले की याला काही सेकंदासाठी परतून घ्यायचंय आणि आता यामध्ये आपण घालणार आहोत पाणी. तर यामध्ये मी बघा साधारण एक ते पाऊण ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. भाजी आपल्याला खूप जास्त पातळ करायची नाही किंवा घट्टसर सुद्धा आपण करणार नाही आहोत, म्हणून बघा मी यामध्ये अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. थोडीशी लपथपीत भाजी आपल्याला करायची आहे, त्यामुळे साधारण मी एक ग्लासभर इतकं पाणी यामध्ये घातलं. पाणी घातलेलं आहे आणि आता याला व्यवस्थित मी तळापासून हलवून छान मिसळून घेतलंय. याला मोठ्या गॅसवरती एक उकळी काढून घेतलेली आहे. भाजीला छान उकळी फुटली की आता यामध्ये घालूया तळून घेतलेल्या कारल्याच्या चकत्या. कारल्याच्या चकत्या यामध्ये घालायच्या आणि याला व्यवस्थित यामध्ये मिसळून घ्यायचंय.
हे सगळं छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आता काय करायचं, आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून भाजी आपण साधारण चार ते पाच मिनिटासाठी शिजू देणार आहोत. पाच मिनिटानंतर बघा मी यावरचं झाकण काढलेलं आहे आणि मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. कारलंसुद्धा शिजून छान मऊसर झालेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता भाजी खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळसुद्धा नाही, अशी ही लथपथीत भाजी आपली बनून तयार झाली आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान अशी ही कारल्याची भाजी खाण्यासाठी आपली या इथे तयार झालेली आहे. तर अशी ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने कमी कडवट चटपटीत अशी कारल्याची भाजी खाण्यासाठी तयार होते. ही भाजी तुम्ही भातासोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खायला सुद्धा खूप छान लागते आणि कमी कडवट असल्यामुळे मुलंसुद्धा याला आवडीने खाऊ शकतात. तर हे बघा मस्त अशी ही रसरशीत चमचमीत कारल्याची भाजी या ठिकाणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर या पद्धतीने अजिबात कडवट न होणारी कारल्याची भाजी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.